पनवेल मतदारसंघामध्ये अकरा हजार सहाशे जणांचं दोनदा मतदान झाल्याचं उघड माजी आमदार बाळाराम पाटील यांनी वक्तव्य केलंय आता या आकडेवारीबद्दल केला जातोय या पार्श्वभूमीवर पाटील पनवेल मतदारसंघात मतचोरीचा उच्चांक झाल्याचा आरोप करत मतचोरीची आकडेवारी सादर केली आहे यामुळे आता भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये जे पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा मतदार या ठिकाणी नोंदवलेले आहेत ज्याच्यामध्ये पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतदार हे एकशे पनवेल विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर मतदार हे पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघात नावं असलेले आहेत सोळा हजार पंच्याण्णव मतदार हे पनवेल आणि ऐरोली या दोनही मतदारसंघामध्ये नावं असलेल्या आहेत पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव मतदार हे पनवेल आणि बेलापूर ह्या दोन मतदारसंघात नाव असलेल्या आहे। आहेत आणि पाचशे अठ्ठावन्न मतदार जे जा आहेत ज्यांचा कोणताही पत्ता लागत नाही कुठेतरी ट्रिपल नाईन ट्रिपल झिरो अशा पद्धतीने हे नोंदलेले आहेत आश्चर्याचा बाब म्हणजे याच्यातल्या अनेकांची नावं कन्नड किंवा तेलगू भाषेमध्ये मतदार यादीत समाविष्ट आहे महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये अशी परिस्थिती आहे आणि हे सार प्रकरण मी निवडणुकीपूर्वी या मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एस ओ पनवेल तहसीलदार पनवेल सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आणि महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निदर्शनास आणलेलं होतं सॉफ्ट कॉपीज आणि हार्ड कॉपीज या साऱ्याच्या पुराव्यानिशी याद्या मी ह्या मंडळींना दिलेल्या होत्या भारत निवडणूक आयोगाला या ठिकाणी ईमेल द्वारा हे सार प्रकरण मी दिलेलं या दिले होत पण त्याच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही शेवटी मी दहा नऊ दोन हजार चोवीस ला ह्या तक्रारी ह्यांना दिल्यानंतर ही कारवाई होत नाहीये कळल्यानंतर एक दहा दोन हजार चोवीस ला मुंबई उच्च न्यायालयात गेलो सात दहा चोवीस ला या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं त्याच्यावर सुनावणी घेतली आणि अकरा दहा चोवीस ला मुंबई उच्च न्यायालयानं निकाल दिला की एकशे अठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातून ही पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा नाव वगळण्यात यावीत आणि त्याचा अहवाल हायकोर्टाला सादर करावा पण दुर्दैवानं ती कारवाई निवडणुकीपूर्वी झाली नाही मी निवडणूक झाल्यानंतर या बाबीची पडताळणी केली झालेल्या मतदानाची फॉर्म लक्षात आलं की पनवेल संघामध्ये या ठिकाणी अकरा हजार सहाशेहून अधिक मतदारांनी दुबार मतदान एकाच मतदार संघात केलेला आहे पनवेलच्या कुठल्या तरी एका बुथवर मतदान करून पुन्हा पनवेल विधानसभा क्षेत्राच्या दुसऱ्या मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलेलं आहे अशा लोकांचे फोटो देखील आम्ही पडताळणी केलेले आहे आणि ज्या पद्धतीनं आपण बघितलं तर हे सार प्रकरण कुठेतरी प्रशासन याच्यामध्ये कमी पडलेलं आहे किंवा प्रशासनानं सत्ताधाऱ्यांच्या संगणमतानं केलेलं आहे असं दिसत त्यामुळे जर पनवेलच्या पनवेल ह्या एकच विधानसभा क्षेत्रामध्ये एक मतदार दोन वेळेला मतदान करत असेल तर याच्यामध्ये अजून पनवेल विधानसभा मतदारसंघाची चौऱ्याऐंशी मतदान केंद्रांची यादी मला पडताळणी करता आली नाही काही कारण परतय ती नावं ऍड होतील ज्यांनी ऐरोलीमध्येही मतदान केलं असे अनेक मतदार असतील की त्यांनी पनवेलमध्ये मतदान केलेलं असेल ज्यांनी बेलापूर मध्येही मतदान केलेलं आहे असे अनेक मतदार असतील कि त्यांनी पनवेल मध्ये मतदान केलेलं आहे तद्वत अनेक मतदार उरण आणि पनवेल या दोन्ही मध्ये मतदान केलेले हे असतील तर हा आकडा दुर्दैवानं मी मागणी करून ही मला तीनही मतदारसंघाचे ऐरोली उरण आणि बेलापूरचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडून मतदान केंद्रामध्ये वापरलेले ज्या मतपत्रिका आहेत त्यांचं विवरणपत्र फॉर्म सतराशी मिळालेलं नाहीये त्यांनी स्पष्ट सांगितलं की कोर्टाच्या आदेशाशिवाय आम्ही ते देऊ शकत नाही मी हे कागदपत्र मिळावे उरण ऐरोली आणि बेलापूरचे तसेच पनवेलचही अधिकृत हे विवरणपत्र मिळावं म्हणून उच्च न्यायालयात जाणार आहे तसे आदेश आल्यानंतर आपल्याला की अकरा हजार सहाशे जे पडताळणी झालेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त किती मतदारांनी मतदान केलं ते कळेल आणि खरा आकडा आपल्याला स्पष्ट करता येईल त्यामुळे हे ये सारच प्रकरण निश्चितपणानं असं आहे जर एखादा उपविभागीय अधिकारी एखादा तहसीलदार एखाद्या जिल्हाधिकारी यांच्यावरही इतक्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांवरही जबाबदारी असताना एकाच मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतं दुबार आलेली देखील ते कमी करत नसतील लक्षात आणून देऊन ही न्यायालयानं निर्णय दिल्यानंतर ही दुबार मतं ते कमी करत नसतील त्याच मतदारसंघातली तर कुठंतरी याच्यामध्ये संगनमत असावं असं निश्चितपणानं स्पष्ट होतं माझी या ठिकाणी मागणी राहील की जे अधिकारी या साऱ्यांना जबाबदार आहे मिसमॅनेजमेंटला निवडणुकामधल्या ह्या गैरप्रकारांना जे आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी प्रयत्न करणार तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी